नमस्कार. भारताचा 77वा प्रजासत्ताक दिन अगदी तोंडावर आलाय आणि महाराष्ट्र सरकारने यावर्षी प्रत्येक जिल्ह्यात ध्वजारोहण कोण करणार आहे याची यादी आधीच जाहीर केली आहे. चला तर मग पाहूया की नेमकं काय नियोजन आहे.
पण जिल्हानिहाय यादी पाहण्यापूर्वी एक गोष्ट समजून घेऊया. संपूर्ण राज्यात हा कार्यक्रम कसा पार पडणार आहे याचे काही महत्त्वाचे नियम आणि वेळा काय आहेत ते पाहू, म्हणजे आपल्याला एकंदरीत कार्यक्रमाची कल्पना येईल.
सगळ्यात आधी वेळ ही खूप महत्त्वाची आहे. 26 जानेवारी 2026 रोजी संपूर्ण महाराष्ट्रात मुख्य शासकीय ध्वजवंदन एकाच वेळी होणार आहे आणि ती वेळ आहे सकाळी बरोबर 9 वाजून 15 मिनिटांनी. ही वेळ नक्की लक्षात ठेवा.
आता एक महत्त्वाचा नियम आणि त्यामागचं कारणही समजून घेऊ. जास्तीत जास्त लोकांना मुख्य शासकीय समारंभात सहभागी होता यावं म्हणून सरकारने एक निर्देश दिला आहे. सकाळी 8:30 ते 10 या वेळेत इतर कोणताही शासकीय किंवा अर्धशासकीय ध्वजवंदनाचा कार्यक्रम होणार नाही. जर कुणाला स्वतंत्र कार्यक्रम करायचा असेल तर तो सकाळी 8:30च्या आधी किंवा 10 नंतरच करावा लागेल.
आपल्याला माहितीच आहे की प्रत्येक राज्यात एक मुख्य शासकीय कार्यक्रम असतो. महाराष्ट्राचा हा सगळ्यात मोठा आणि मुख्य समारंभ अर्थातच राजधानी मुंबईत होणार आहे. पाहूया की याचं ठिकाण कोणतं आहे आणि प्रमुख पाहुणे कोण आहेत.
राज्याचा हा मुख्य प्रजासत्ताक दिनाचा सोहळा मुंबईतील आपलं सर्वांचं आवडतं आणि ऐतिहासिक ठिकाण दादरच्या शिवाजी पार्क मैदानावर होणार आहे.
आणि या मुख्य समारंभात राष्ट्रध्वजावंदन करणार आहेत राज्याचे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस.
चला आता त्या भागाकडे येऊया ज्याची आपण सगळेजण वाट पाहत आहोत. महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात राष्ट्रध्वजवंदन कोण करणार आहे याची जिल्हानिहाय यादी आता आपण पाहणार आहोत. तर यादीची सुरुवात करूया काही महत्त्वाच्या जिल्ह्यांपासून. ठाण्यात ध्वजवंदन करतील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, तर पुण्यात उपमुख्यमंत्री अजित पवार. नागपूरची जबाबदारी चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे आहे. पुढे अहिल्यानगरमध्ये राधाकृष्ण विखे पाटील, सांगलीत चंद्रकांत पाटील, नाशिकमध्ये गिरीश महाजन, पालघरमध्ये गणेश नाईक, जळगावमध्ये गुलाबराव पाटील आणि Amravati Dadaji Bhuse ध्वजवंदन करतील. यादीत पुढे पाहूया यवतमाळमध्ये संजय राठोड. आता मुंबईकडे वळूया. मुंबई शहरात मंगल प्रभात लोढा, तर मुंबई उपनगरात ॲडव्होकेट आशिष शेलार, रत्नागिरीत उदय सामंत, धुळ्यात जयकुमार रावल, जालन्यात पंकजा मुंडे, नांदेडमध्ये अतुल सावे, चंद्रपूरमध्ये डॉक्टर अशोक उईके आणि साताऱ्यात शंभूराज देसाई.
वाशिममध्ये दत्तात्रय भरणे, लातूरमध्ये शिवेंद्रसिंग भोसले, सोलापूरमध्ये जयकुमार गोरे, तर हिंगोलीत नरहरी झिरवाळ. पुढे भंडारा जिल्ह्यात संजय सावकारे, छत्रपती संभाजीनगरमध्ये संजय शिरसाट, धाराशिवमध्ये प्रताप सरनाईक, रायगडमध्ये भरत गोगावले आणि बुलढाण्यात मकरंद जाधव पाटील ध्वजवंदन करतील.
Sindhudurg Nitesh Rane, अकोल्यात आकाश फुंडकर, बीडमध्ये बाबासाहेब पाटील आणि कोल्हापुरात प्रकाश आबिटकर. पुढे गडचिरोलीत ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, वर्ध्यात डॉक्टर पंकज भोयर, परभणीत मेघना साकोरे बोर्डीकर, गोंदियात इंद्रनील नाईक आणि नंदुरबारमध्ये योगेश कदम. तर ही आहे संपूर्ण जिल्हानिहाय यादी.
ठीक आहे, तर आता संपूर्ण यादी आपल्याला मिळाली आहे. पण एक महत्त्वाचा प्रश्न उरतोच, जर काही अपरिहार्य कारणामुळे नेमलेले मंत्री कार्यक्रमाला येऊ शकले नाहीत तर काय, बरोबर ना? तर सरकारने यासाठी सुद्धा एक स्पष्ट पर्यायी व्यवस्था तयार केली आहे.
तर बघा, जर मंत्री अनुपस्थित असतील तर जिल्हा मुख्यालयाच्या ठिकाणी जिल्हाधिकारी ध्वजवंदन करतील, विभागीय मुख्यालयाच्या ठिकाणी विभागीय आयुक्त करतील आणि तालुका किंवा उपविभाग स्तरावर तहसीलदार किंवा प्रांताधिकारी कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवतील. म्हणजे काहीही झालं तरी कार्यक्रम व्यवस्थित पार पडेल.
या पर्यायी व्यवस्थेसोबतच दिवसासाठी आणखी दोन महत्त्वाचे नियम आहेत. पहिला म्हणजे 26 जानेवारीला राज्यातील सर्व शासकीय आणि सार्वजनिक इमारती, किल्ले आणि ऐतिहासिक स्थळांवर राष्ट्रध्वज फडकावला जाईल. आणि दुसरा नियम समारंभासाठी खूप महत्त्वाचा आहे. राष्ट्रध्वजाला वंदन करताना आधी राष्ट्रगीत गायलं जाईल आणि त्यानंतर लगेचच सावधान स्थितीत राज्यगीत गायलं किंवा वाजवलं जाईल.
तर आपण संपूर्ण राज्याची अधिकृत माहिती पाहिली. आता वेळ आहे तुमच्या प्रतिक्रियेची. आपला जिल्हा कोणता आहे आणि आपल्याकडे ध्वजवंदन कोण करतंय? आपण आत्ता पाहिलेल्या यादीत आपल्या जिल्ह्याचं नाव होतं का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर नक्की लाईक करा आणि इतरांसोबत शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण सादरीकरणांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.